निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
स्वारगेट बसस्थानकातून एक गंभीर बाब आता निदर्शनास येते. काल झालेल्या बलात्कारानंतर स्वारगेट बसस्थानक एकच चर्चेत आलेलं आहे. येथील बंद पडलेल्या बसमध्ये चक्क कंडोमचे पाकिट, महिलांच्या साड्या, ओढणी, अंतर्वस्त्र आढळून आले आहेत. त्यामुळे या बंद पडलेल्या बसेस लॉजिंग बनलं होतं का, असा प्रश्न देखील निर्माण होतो आहे. पुण्यातील वर्दळीचं बसस्थानक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्वारगेट बसस्थानकात तरुणीवर बलात्कार करण्यात आल्यानं एकच खळबळ काल उडाली होती. 26 वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार करण्यात आल्यानंतर कायदा आणि सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत होतं. महिलेने पोलीस ठाण्यात तक्रार केल्यानंतर ही घटना उघडकीस आली. आरोपी फरार असून त्याचा शोध घेतला जात आहे. या दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वारगेट बसस्थानकातील घटना क्लेशदायक, संतापदायक, शर्मेने मान खाली घालायला लावणारी आहे अशा शब्दात संताप व्यक्त केला आहे. पीडित तरुणीने या घटनेची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी तातडीनं तपासाला सुरुवात केली आहे. आरोपी दत्तात्रय गाडेला शोधण्यासाठी पोलिसांनी 8 पथकं तयार केलेली आहेत. या पथकांकडून दत्तात्रय गाडेचा कसून शोध घेतला जात आहे. दत्तात्रय गाडे हा पुण्याच्या आजूबाजूच्या परिसरातील शेतात लपण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे पोलिसांकडून शेतात डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून तपासणी केली जात आहे. पोलिसांनी दत्तात्रय गाडे याच्या भावाला गाठलं असून त्याच्याकडून माहिती घेतली जात आहे. अजित पवार यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना सांगितलंय की काल पहाटे पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकातच अत्यंत दुर्दैवी घटना घडली. 9:30 वाजता पोलिसांनी तक्रार मिळाली. पोलिसांचा तपास सुरू असून मी आयुक्तांशी बोललो आहे. संशयितपणे फिरणारा आरोपी शिरूर तालुक्यातील आहे. एकाला ताब्यात घेतला असून तो आरोपी सापडला नाही. पोलीस शिरूर आणि आसपासच्या परिसरात शोध घेत आहेत. ही घटना क्लेशदायक आहे, यात दुमतच नाही. आपण काळजी घेण्याचा प्रयत्न करूनही अशा दुर्दैवी घटना घडत आहे. पोलिसांना बारकाईनं CCTVची पाहणी करण्यास सांगितलं आहे. हे वर्दळीचं बसस्थानक आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागात या बस जातात. आरोपी काही करून सापडला पाहिजे आणि फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असं मी अधिकाऱ्यांना सांगितलंय, असंही उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार हे सांगत होते. Rajsatta news bureau, Pune. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील.
तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.